तिचा वापर कसा करतोय बघा मी. हा वहिनी, तुमची आता आपल्याला इथं इंडिया विरुद्ध इंडिया मॅच खेळायची, T20. Okay, तुम्ही इकडचे महेंद्रसिंग धोनी, तुम्ही इकडचे विराट कोहली. कोण तुम्हाला कोण आवडतं बाया क्रिकेटमध्ये?
सचिन तेंडुलकर.
बरं, हा, तुम्ही इकडच्या सचिन तेंडुलकर मग. हा. वहिनी, दादा तुम्हाला गाणं दिलंय. हा, माझ्याकडे लक्ष द्या फक्त. तुम्हाला ज्यावेळेस ओढा म्हणेल त्यावेळेस तुम्ही इकडे ओढायचं, इथून इकडे ओढायचं तुम्ही, आणि ज्यावेळेस ओढा म्हणेल त्यावेळेस तुम्ही इकडे ओढायचं. जिंकणार कोण? जर तुम्ही यांना ओढत इकडे नेलं तर तुम्ही जिंकलात, आणि जर तुम्ही यांना इकडे ओढत नेलं तर तुम्ही जिंकलात. इकडे बघा, इकडच्या वहिनी, तिकडे नदीत घेऊन जायचं नाही. आता आमदार साहेबांना आपण लेटर दिलंय, भिंत होणार आहे, त्याच्यामुळे भिंत होईपर्यंत तिकडे नका नेऊ जास्त. हा चला, रेडी? रेडी वहिनी? वहिनी रेडी? मी ओढा म्हणलं की ओढायचं. तुमचा खालच्यांचा आवाज जोर लगा के, हा जोर लगा के हैया गणपती बाप्पा. हा असं. Ready music. मी ओढा म्हणल्यानंतर सुरुवात करायची. 1 2 3 म्युझिक. जोर लगा के, आवाज जोर लगा के, म्युझिक.
गप्पा गोष्टी रंजक खेळ नव्या नव्या ढंगात, रमेश भाऊजी आले घेऊन खेळू आनंदात.
गणपती बाप्पा.
गप्पा गोष्टी रंजक खेळ नव्या नव्या ढंगात, रमेश भाऊजी आले घेऊन खेळू आनंदात.
हो थांबा, जशा होतं तशा या, रशी घेऊन, रशी घेऊन जशा होतं तशा या जागेवर या, इकडे या. हा चला चला चला, या जागेवर, आपापल्या जागेवर या. या पुढं, तेंडुलकर पुढे या, सचिन तेंडुलकर पुढे या, महेंद्रसिंग धोनी थोडं पुढे या. हा धरा धरा, थांबा एक मिनिट. महेंद्रसिंग धोनी, मला एक सांगा, मी काय सांगितलं होतं? मी ओढा म्हणल्यास ओढायचं. मी ओढा बोललो? मी ओढा बोललो? मी ओढा बोललो का? यांचा ओढून काय फायदा झाला? फायदा झाला का? नाही. अंगात नाही म्हणून चिमटा घेऊन पळ बाया. काय खाऊन आल्या तुम्ही?
पावभाजी.
बाया बाबला, बिचारीला चतुर्थी बितुर्थी काय नाही. हा बाबला त्यांनी पकडली बरं, मी नाही पकडली.
त्यांनी पकडली.
लई डेंजर बाया, काय करत आहे. हा चला रेडी, म्युझिक. ओ म्युझिक, जोर लगा के गणपती बाप्पा, जोर लगा के गणपती बाप्पा.
ढंगात रमेश भाऊजी आले घेऊन खेळू आनंदात. संदीप खुर्ची हसा तुम्ही खो खो, महाराष्ट्राचा लाडका 1 मिनिट Game show.
म्युझिक. तेंडुलकर, हो सचिन तेंडुलकर, तुम्ही काय खाऊन आला हो? बया तरी बी एवढी ताकद ताकद आहो. ते पावभाजी पावभाजी आणि कच्चून हाणली अजून, उपास धरला म्हणत त्यांनी. हा चला तेंडुलकर, तुमची सगळी टीम इकडून या, या हाताला या, या हाताला या, रशीच्या खालून या हाताला या, सगळ्याजणी इकडं. हा तुमच्यामध्ये लेफ्टी कुणी आहे का? लेफ्टी. हा मग तुम्ही तिकडूनच थांबा. हा तेंडुलकर या इकडं. आता कशी ताकद भेटते बघा. भेटली का ताकद? ताकद भेटली का आता? हा तो मागा घोळ झाला होता थोडा त्यांचा. पावभाजी आता कुठं जाते बघा कडकडनी. चला रेडी, म्युझिक. जोर लगा के, अरे जोर लगा के, गणपती बाप्पा. ओढा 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 ओढा, ए टाळा टाळा टाळा, ओढा वहिनी ओढा, वहिनी ओढा, तेंडुलकर ओढा ओढा ओढा. बस बस बस. बया सचिन तेंडुलकरची टीम आउट झाली. चला इकडच्या वहिनी अंगात नाही बळण चिमटा घेऊन पळ, बसून घ्या. चला सगळे बसून घ्या. थांबा इकडे इकडे, हो इथे या, इथे या, स्टॅम्प घ्या सगळ्यांनी, स्टॅम्प घ्या सगळ्यांनी, स्टॅम्प घ्या तिकडचा. चला सोडा सोडा रशी, जावा बसून घ्या तुम्ही. तुम्ही सचिन तेंडुलकरच्या टीम मध्ये होत्या, इकडे बसून घ्या. हा हे काढून घ्या, हे ओढा बाहेर घ्या, बस झालं त्याचं काम आता. ओढा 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 ओढा, पावभाजी ओढा.
आनंदाचे क्षण देणार पर्व.
बस भया वहिनींचं खाली लोटांगण, वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. घ्या बसून. चला इकडच्या सहा जणी, चला या वहिनी इकडे. हा आता आता पुढच्या वर्षी ओढा. चला हा मग तिकडे आता पलीकडे. चला एक दोन बाई जाऊ बाईला सांगा रशी सोडून द्या म्हणून.
पलीकडं.
तुम्ही जिंकता मग. चला रेडी, एक. कसं करताय जाऊ तुम्ही? त्यांची माया तुम्हाला त्यांची माया येते का? नाही म्हण बाया. जाऊ बाई, तुम्हाला माया येत नाही त्यांची?
मला जिंकून थोडं जायचंय.
माया येत नाही म्हण. तुम्हाला येते का माया त्यांची? माया येते का तुम्हाला? हा तुमच्यात मोठी कोण आहे? ए, बारीक आहेत म्हणून येते म्हणते. काय काय करेल बिचारी आता, नाही म्हणत होते घरी मारायची. चला रेडी, हा एक दोन, तिकडे जाऊ बाईकडे बघा, डिली सोडा जरा. 1 2 3 म्युझिक.
Paithanicha सखी मैत्रिणींचा आनंदाचे क्षण देणार पर्वणीचा.
ओढा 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 वहिनी ओढा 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 वहिनी, वहिनी ओढा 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 ओढा.
जीवनातल्या सप्तरंग महाराष्ट्राचा लाडका जोमात बाकी कोमात.
म्युझिक, म्युझिक. वहिनी, खरंच या वहिनीला नाही येत बघा. या वहिनीने ढिली सोडली नशी. तुम्ही दोघी मिळून हिला मारा आता. या वहिनीमुळे आउट झाल्या तुम्ही बघा का नाही ना? नाही ना
नाही ना, आम्हाला उलट उभं केलं तर तुम्ही इकडं उभं करा परत.
बया, नाचता येईना अंगण वाकडं. हा, तुम्ही रशीवर बसला तर त्या वडीत नाही, नका काळजी करू, बसा.